नमस्कार. संकनवाडी पंच कमिटी सगळ्यांनी नमस्कार. Sharyat shoukin chikodi jilha या यूट्यूब चॅनलला यांनी आमंत्रण केल्यात. म्हणजे 2025, म्हणजे 25/10/2025 दुपारी होणारं मैदानचं कसं पद्धतीने यांनी मैदान करणार आहे आणि मैदानचा पट्टा कसा आहे, त्यांचं नियोजन कसं आहे, या चॅनल मुखांतर मी दावणार आहे सगळ्यांनी अखंड कर्नाटक महाराष्ट्राला. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं महालक्ष्मी यात्रेचा इतिहासाला 100 वर्ष होऊन गेलं, रेसचं 100 वर्ष होऊन गेलं. पट्टा बी वेगवेगळं होती, तेव्हाचे लोक बी वेगवेगळे होती. म्हणजे या वर्षाचं जे वातावरण आहे, म्हणजे बेळगाव जिल्ह्यात कुठल्या बी माळ महिना आता संपल्यात, 3 ते 4 राहिल्यात. म्हणजे तुम्ही गावकरी सगळे निर्णय हे घेतले. मला लक्ष्मी देवापाशी मी बघितलो मैदान, हे मागचा इतिहास वेगळं होतं, 2025चा इतिहास वेगळा आहे. तुमचं पोरं बी बघितलो मी, 50-60 पोरं म्हणाल ते निर्णय आम्ही वेगळे घेतले म्हणून. या निर्णय तुम्ही या राऊंड क्षेत्राचा इतिहास बनवणार आहे तुम्ही या मैदानाचा 2025ला. हे मला ऐका मिळालं. काठी बॅटरी या मैदानात तुम्हाला चालणार का इथं? मोटरसायकल, मोटरसायकल, मोटर चाबूक काठी सगळे बंद.
ज्याचं बैल पळेल त्याचाच नंबर.
बंद.
ज्याला नंबर पाहिजे ते पळायलाच पाहिजे. म्हणजे लोकांचा डुसक्यात काय आहे, 25, आता 25-50 वर्षाचा आतलं ढकली संकनवाडी मैदानाला जर गैरसमज झाले, दोस्ती बिस्ती गावात माझा वळख आहे.
पाहुणं पै दोस्ती सगळं 26 तारखेला, 25 तारखेला काही नाही.
काही नाही, 3 तास कोणी दोस्त नाही,
3 तास कोण पाहुण्याचं पाहुणं नाही, कोण दोस्त नाही.
नुसता लक्ष्मी महालक्ष्मी.
कोण पळत जाऊन
कोण पळतोय, कोण पळतोय त्याचाच नंबर हा, पळायला लागणार.
पळायलाच लागणार. कमिटीचं बी गाड्या नाही.
कमिटीचं बी गाड्या नाही.
म्हणजे
कोण जर पळत जाऊन जरा बॅटरी जरा गाडी जर टाकला किंवा फटफट जाऊन जरा लावला एक जरा, त्यावेळेला का त्याला बक्षीस दिलं जाणार नाही.
ते आमचा माणूस, ते आमचा माणूस नवा दुसऱ्याचा आहे, ते काय ऐकणार नाही.
बाहेरच काढणार ते.
त्याला बैलगाडी मालकच जबाबदार.
आमचा तुमचं म्हणायचं
गाडी मालकच जबाबदार त्याला.
तुम्ही हे निर्णय 25 वर्षात योग्य घेतले, हे सगळ्यांनी मान्य आहे.
हे बघा, 25 वर्षाच्या आधीचा इतिहास, आता सध्याच्या 2024च्या इतिहासचा आधीचं वेगळं होतं, आताच इतिहास हे वेगळा आहे. आम्ही जरा काय तर हू म्हणत तर होतो, आताचे पोरं हू म्हणत पण नाही.
म्हणत नाही. आताचं पोरं तुमचं संकनवाडीचं नाही.
ऐकणार नाही.
आणि कमिटीमध्ये आमचं म्हणजे कसं ठरलंय कसं, एकमत ठरलंय.
एकमत झालंय.
आता पोरासनी सगळ्यासनी पुढे ठेवलंय आम्ही.
ठेवले मी.
त्या पोरांच्या हातात दिलंय सगळं.
आता पोरं काय
त्यांनी काय करल
ऐकत नाहीत.
नाही.
त्यांनी काय करल तेच.
मोटरसायकल दिसलं की मारणार.
मारणार 100%. काठीच आहे.
हुडकून मारणार.
म्हणजे हे निर्णय तुम्ही मनात घेतले सगळं ಸಂಕನವಾಡಿ.
ಹೇಳ್ರಿ ಗೌಡ್ರೆ.
बैलाचं शेपूट धरून कोण तर पळायला आलं तर बी ते बी मारणार.
बैलाचं शेपूट धरायचं नाही, बॅटरी काठी नाही, अजिबात मोटरसायकल, नुसतं बैल गाडीवान गाडी तेवढंच पळायचं.
आणि एकच गाडीवान एकटाच.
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 दुसरा गाडीवान चालत नाही, एक एक गाडीवान गाडी आणायचं.
गाडीवान एकटाच.
आता हे तुम्हाला कन्नडमध्ये मी विचारतो.
हा, विचारा की.
ವಿಚಾರ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಂಕನವಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಏನ ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡಿರಿ, ಆ ನಿರ್ಣಯ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಹೋಗೋದೈತ್ರಿ. ನಿಮ್ಮ ನಿರ್ಣಯ ಮುಂದಿನವ್ರಿಗೆ ಮಾದರಿ. ಈ 2025 ಹೊಸ ಪಟ್ಟ ತಯಾರು ಮಾಡಿದಿರಿ, ಈ ಪಟ್ಟ ಎಲ್ಲ ತೋರ್ಸೋರ್ ನಾವು ಜಗತ್ತಿಗೆ.
ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾದಾಗ ಯಾವ್ದು ಬಿ ಉಳ್ದಿಲ್ರಿ.
ಮೈದಾನ.
ಪೂರ್ಣ ಮೈದಾನ.
ಮಡ್ಡಿ ಮೈದಾನ ಉಳಿದಿಲ್ಲ.
ಮಡ್ಡಿ ಇತಿಹಾಸ ಆಗ್ಬೇಕು.
ಈ ಮಡ್ಡಿ ಮೈದಾನ ಇತಿಹಾಸ ಆಗ್ಬೇಕು.
ಇತಿಹಾಸ ಅಟ್ಟ ಅಲ್ರಿ, ಇತಿಹಾಸ ಅಟ್ಟ ಅಲ್ಲ. ಇದು ಈಗ ಏನಾಗೈತಿ ಗೊತ್ತೇನ್ರಿ? ಈಗ ಹೊಸ ಪಟ್ಟ ತಯಾರು ಮಾಡಿದ್ವಿ ನಾವು.
ಮಾಡಿದೆ, ಮಾಡಿದೆ.
ಮಾಳ್ ಪಟ್ಟ ಅಂತೇಳಿ ಹೊಸ ಪಟ್ಟ ತಯಾರು ಮಾಡಿದ್ವಿ.
ಮಾಡಿದಿರಿ, ಮಾಡಿದಿರಿ.
ಈ ವರ್ಷದಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಇದು.
ಸ್ಟಾರ್ಟ್, 2025 ಸ್ಟಾರ್ಟ್.
25 ಸ್ಟಾರ್ಟ್. ಇಲ್ಲಿಂದ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಇಲ್ಲಿ ಇನ್ನು ಏನ್ ಮೈದಾನ ಆಗೋದೈತಿ ಅದು ಎಲ್ಲಾ ಕಂಪ್ಲೀಟ್ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಕಮಿಟಿ ಅಂದ್ರೆ ಈಗ ನಾವು ವಯಸ್ಕರ್ ಇದೀವಿ. ವಯಸ್ಕರ್ ನಮ್ಮ ಕೈಯಾಗ ಏನ್ ಉಳ್ದಿಲ್ಲ. ಈಗ ಏನ್ ಕೊಡೋದೈತಿ ಹುಡುಗರ ಕೈಯಾಗ ಕೊಡಿದೇವ್ ನಾವು. ಹುಡುಗರು ಏನ್ ಫೈನಲ್ ತಗೋತಾವ್ ಅದು ಫೈನಲ್. ಕಾಟಿ ಇದ ಅವ್ರು ಏನ್ ಅಂತಾರ, ಅವ್ ಬಂದ ನಮ್ಮ ಪಾವ್ನೇರ್ ಇದಾರು, ನಮ್ಮ ಬೀಗರ್ ಇದಾರು, ಅವ್ರನ್ನ ಅಂತಾರ ಬಿಡ್ರಿ, ಅದ್ ಮಾಡ್ನು.
ಬ್ಯಾಟ್ರಿ ನಡೆಯಂಗಿಲ್ಲ, ಕಾಟಿ ನಡೆಯಂಗಿಲ್ಲ.
ಯಾವ ಯಾವ ಪಾವ್ನೇರ್ ಇಲ್ಲ, ಬೀಗರ್ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಲ್ಲ.
ಹುಡುಗರ ಕಡೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ನೀವು ಏನ್ ಸಂಕನವಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಒಂದು ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡಿರಿ, ಬಹಳ ಯೋಗ್ಯ ನಿರ್ಣಯ ಕೊಟ್ಟಿರಿ, ತಗೊಂಡಿರಿ. ಆದ ಸಲ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ತರು, ಆ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ವಿಡಿಯೋಗಳು ನೋಡಿ ನೀವು ಬಕ್ಷೀಸ್ ಕೊಡವ್ರ.
ಕೊಡ ಕೊಡ.
ಅಂದ್ರ ಕಾಟಿ ಬ್ಯಾಟಿ ಮಜಾಟಿ ಮೈದಾನ ನೈ ಅಂದ್ರ ಕಟ್ಟಿಗೆ ಬ್ಯಾಟ್ರಿ ಮೈದಾನ ಇಲ್ಲ, ಇವ್ರು ಯೋಗ್ಯ ಮೈದಾನ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ತಿಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದಾರೆ. ಇನ್ ಮುಂದೆ ನಿಮ್ಮ ಹಾದಿ ವಿಡಿಯೋ ಕೊಡ್ತೇವೆ. ಹಾದಿ ಬಗ್ಗೆ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ.
ಹೇಳ ಬಗ್ಗೆ ಯಾರೇ ಗಾಡಿ ಹಚ್ಚಿನು, ಎಲ್ಲಿ ಬ್ಯಾಟ್ರಿ ಹಚ್ಚಿನು, ಎಲ್ಲಿ ಮುಟ್ಟಿಟ್ನು, ಯಾರು ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ರೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಗಜಮಾನ.
ಏ ಮೈದಾನ ಕಾಣೋದಿಲ್ಲ ಪಜ್ಜದ ಮ್ಯಾಗ.
ಹಾ, ಗಜಮಾನ.
ಯಾರು ಬರವ್ರ ಸಂಕನವಾಡಿ ಊರಿಗೆ ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಮನ್ಯಾಗ ಇಟ್ಟು ಬರ್ರಿ, ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಊರ್ಗ್ ಹಚ್ಚಿ, ಊರವರೆಗೆ ಹಚ್ಚಿ ನಡ್ಕೋತ ಹೋಗ್ರಿ. ಕಮಿಟಿ ಅನಾಹುತಕ್ಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಇಲ್ಲ. ಹುಡುಗರ ತಲೆ ಕೆಟ್ಟಿತ್ತವ್ರ ಡೈರೆಕ್ಟ್ ಹೇಳಿದಾರ.
ಓ, ಯಾರು ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಯಾನ್ ರಸ್ತಾ ಮ್ಯಾಗ ಕಾಣೋದಿಲ್ಲ ನೋಡು.
ಯಾರ ಕಮಿಟಿ ಗಾಡಿ ಇಲ್ಲ, ಯಾವಾಗೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಹುಡುಗರ ಟೀಮ್ ಅಲ್ಲಿ ಜಾಗ ಜಾಗನಲ್ಲಿ ಐತಿ. ಅವರ ಇದು ಯೋಗ್ಯ ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡ್ರೆ ಬಹಳ ಖುಷಿ ಅನ್ಸೈತಿ. ಹಾದಿ ಬಿ ಹೋಗೋದೆರಡ ಬರೋದೆರಡ ಐತಿ ಅಂತ. ಇನ್ನು ಹಾದಿ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲ ತೋರಿಸ್ತೇವೆ. ಹಾದಿ ವಿಡಿಯೋ ಸಂಸದಿ ಮಟ್ಟಿ ಕಡಿ. सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा जे लोक इथं मैदानाला येणार आहे संकनवाडीला 25 तारीख संध्याकाळी, हे माळ ओरिजिनल माळ आहे. मग ओरिजिनल माती आम्ही थांबलेला, जरा तुम्ही जागा बघा आणि पट्टाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही हे सोडणार आहे ग्रुपमध्ये. हे माती कर्नाटकात संसदी माळ, गिरडी कोकळ्याचा माळ आहे, त्या पट्ट्यासारखा हे पट्टा आहे. म्हणजे तिथं डबरा, इकडे डबरा, कुठं बी केलं तसं नाही, ओरिजिनल माळाचं आहे. गाडी पळायला यायलाच लागते, बैलाचा पायातलं माती उठते असं असं संपूर्ण 2-2 किलोमीटर रान आहे हे पट्टा. हे पट्ट्याचा पूर्ण व्ह्यूज तुम्हाला आता दाखवतो आम्ही.